धुळे शहर विधानसभा नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांनी घेतली अहिराणी भाषेतून शपथ. धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी विधानभवन येथे आमदारपदाची शपथ घेतली. विशेष म्हणजे खानदेशची मायबोली असलेली अहिराणी भाषेतून शपथ घेतली आहे. त्यामुळे धुळेकर नागरिकांसह संपूर्ण उत्तर महाराष्ट्राला सुखद धक्का बसला आहे. त्यांच्या या अहिराणी प्रेमामुळे सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. धुळे शहरातून निवडून आल्यानंतर ते एकदा धुळ्यात आले, त्यानंतर ते मुंबईतच आहेत. शपथ घेत असताना त्या ठिकाणी असलेले अधिकारी त्यांच्याकडे पाहून व भाषा ऐकून चकित झाले आहे व संपूर्ण विधान भवनात अहिराणी भाषेचे शब्द फिरत आहे.
श्री अनुप भैया अग्रवाल, श्री राहुल आवाडे, श्री हिकमत उढान.
मी.
मी अनुप विमलादेवी ओमप्रकाश अग्रवाल विधानसभा सदस्य म्हणून निवडून येईल शे त्याकरता ईश्वर साक्ष शपथ घी राहिनू की कायदाद्वारे स्थापित होईल शे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगसू, भारतनी सार्वभौमता आणि एकात्मता उन्नत राखसू आणि आते जे कर्तव्य मी हातमा ली राहिनू ते निष्ठापूर्वक पार पाडसू.
अग्रवाल, अनुप भैया अग्रवाल. खानदेशी, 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 अहिराणी, अहिराणी मोठा विचार तू.
जय अहिराणी, जय खानदेश, जय श्रीराम.
हा, अहिराणी. राहुल आवाडे, श्री हिकमत उढान, श्री संजय उपाध्याय.
मी.